ची ही गोलंदाजी, कारण का आतापर्यंत 5 बॉल फेकलेत, फक्त 4 धावा खर्च केल्यात, म्हणजे आता समीकरण शिल्लक आहे. शेवटचा एक चेंडू आणि जिंकण्यासाठी 6 धावेची गरज आहे. प्रेक्षकांच्या चर्चेमध्ये आता मात्र उदान येते की इथनं मॅच जिंकणार कोण? एका बाजूने देसाई तर दुसऱ्या बाजूने जुनी डोंबिवली, जुनी डोंबिवली की देसाई, देसाई की जुनी डोंबिवली. येणार शेवटचा चेंडू, जरा जोरामध्ये टाळ्या होऊ द्या, कारण का मॅच खूप चांगली रंगते. आपण टाळ्यामध्ये कंजूशी करू नका. एक चेंडू आणि कंपल्सरी 6 धावेची गरज. शुभेच्छा दोघांना. मॅच अजूनही बाकी आहे, कारण का चेंडू मात्र स्वेर येतोय. बघा शांतता पूर्णपणे आता मात्र बघतो आपण मैदानाच्या आतमध्ये स्मशान शांतता आपल्याला पाहायला भेटते. जणू काही आपण बघितलं गेलं तर मॅच तेवढी रंगतदार येते. लगेच बघितलं गेलं तर प्रेक्षकांची संगत आपल्याला नक्कीच पाहायला भेटते आणि इथनं आमच्या मान्यवर सुद्धा ही मॅच मात्र इथनं एन्जॉय करतोय. शेवटचा एक चेंडू, षटकार मारावाच लागेल, कारण का पंजा आता मात्र प्रत्येक वेळेस तुम्हाला मिळणार नाहीये. आता मात्र गोल्डन षटकार, रिची म्हात्रेने षटकार मारला तर आज रिची म्हात्रे पुन्हा एकदा हिरो, आणि जर इथनं मात्र हा चेंडू टाकला इथनं चांगल्या प्रकारचा तर पुन्हा एकदा मात्र आज हिरो ठरेल. पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये हा निलेश, जबरदस्त सामना, पैसा उसूल सामना. पुन्हा एकदा दोन्ही संघाला शुभेच्छा. आणि आता मात्र अजून एक चेंडू स्वेर. बघा 4 आताच बनवावं लागतील, बघा 4 कंपल्सरी आहेत मात्र, म्हणजे आता चौकार जर आला तर मॅच जिंकू शकेल मैदानाच्या आतमध्ये जय वाघेश्वर देसाई संघ. ज्याला कोणाला हृदयविकाराचा मात्र आजार असेल, ज्याची कोणाची बीपी जर लो होत असेल त्यांनी प्लीज घरी जा. तुम्हाला आम्ही इथनं मेसेज करू किंवा कॉल करू की मॅच कोण जिंकलाय, मात्र आपण टेन्शन घेऊ नका आणि आम्हाला टेन्शन देऊ नका, कारण का येणारा एक चेंडू शिल्लक आहे आणि जिंकण्यासाठी 4 धावेची मात्र गरज आहे. मॅच जिंकेल कोण मात्र हा प्रश्नचिन्ह, या प्रश्नचिन्हाचं मात्र उत्तर देईल कोण? कारण का रवींद्र संत सुद्धा मॅच एन्जॉय करतायत, आमचे सुजित पाटील सुद्धा मॅच एन्जॉय करतायत, मात्र मॅच जिंकणार कोण आहे माहिती नाहीये, मात्र पैसा उसूल मॅच इथनं आपल्याला पाहायला भेटते. बघा एक चेंडू फेकण्यासाठी माझे कमीत कमी 100 शब्द संपले असतील, मात्र पुन्हा एकदा आपण बघितलं गेलं तर हाच वेळ चेंडू, म्हणजे समीकरण एक चेंडू आणि पुन्हा एकदा आमच्या गुंदलेकाचं काम यांनी वाढवलं आहे. एक चेंडू मध्ये 3 धावा. आता मात्र इथनं काय होईल, निलेश नक्की काय करतोय हे आम्हालाही माहिती नाहीये, मात्र देसाई संघाचा अजूनही मात्र श्वास थांबला आहे. एका बॉलवरती 3 धावा.
आता 1 चेंडू 2 धावा. आता मी इथनं काय अनाउन्समेंट करू मला सुचत नाही, कारण का माझे शब्द पूर्णपणे संपले आहेत आणि ते ते शब्द जर मी बोललो तर प्रेक्षक सुद्धा नक्कीच मला ओरडतील. 1 चेंडू आणि 2 धावा. मॅच कुठे होती, कुठे आली आहे, कारण का मॅच मध्ये हाणलं सुद्धा निलेशने आणि मॅच मधून बाहेर सुद्धा आता मात्र निलेश घेऊन जाणार, कारण का आता 1 बॉल 2 धावा, चेंडू आणि बॅटचा संपर्क झाला तर कदाचित 2 धावा होऊ शकतील. म्हणजे जी मॅच अवघड होती ती मॅच आता मात्र सोपी करून दिली आहे पुन्हा एकदा जय वाघेश्वर देसाई टीमला. नक्की इथं सुरू काय आहे, एक चेंडू फक्त फेकायचा होता, मात्र त्या एका चेंडूसाठी सर्व प्रेक्षकांना वाट बघावी लागते. नक्की इथं जडलंय काय, नक्की या बॉलवरती होणार काय आहे, विजय कोणाचा असेल या बॉलवरती. एक चेंडू आणि कंपल्सरी आता मात्र 2 धावेची गरज आहे. नक्कीच आता मात्र चारक आणि चित सगळे प्रेक्षक वर्ग शांत आहेत आणि इथना हा एक चेंडू बघण्यासाठी सज्ज पुन्हा एकदा गोलंदाज. आता शब्द सगळे संपले माझ्याकडचे, आता फक्त मी शांत बसेल. एका बॉल मध्ये तब्बल 6 धावा बनवायच्या होत्या. एका बॉल मध्ये 6 धावा बनवायच्या असताना आता मात्र एका बॉल मध्ये 1 धाव बनवायची आहे. नक्की मित्रांनी केलं काय जेणेकरून आमचेही शब्द संपले, आमचे गुणसंख्या लेखकाचे पूर्ण कॉलम सुद्धा संपलेत आणि आता बघणाऱ्यांचे डोळे सुद्धा पुन्हा एकदा कोमजलेत, कारण का आता त्यांनाही माहिती आहे मॅचचं चित्र काय आहे. तर आता मात्र इथनं कदाचित हा चेंडू स्वेरेल की काय, जर हा चेंडू स्वेर आला तर मी तर म्हणेल पहिल्यांदाच मात्र क्रिकेट टेनिस क्रिकेटच्या इतिहासामध्ये अशी मॅच मी तर म्हणेल या मॅचची नोंद होईल. मात्र एक चेंडू आणि एक धाव, एका बॉल मध्ये 6 धावा बनवायच्या होत्या, तो मात्र एकच बॉल हा खेळाडू आता मात्र सहाव्यांदा फेकण्यासाठी सज्ज झाला आहे. म्हणजे सर्वात मोठा आपण बघतो या दरम्यान हा विक्रम सुद्धा इथं पाहायला भेटेल. एक चेंडू एक धाव, एक चेंडू एक धाव, मात्र इथनं बनवावीच लागणार आहे. Chasing compulsory. आता मात्र इथनं या बॉल वरती काय होईल, हा बॉल बॅटच्या नेटवर्क मध्ये येईल का? जोरामध्ये काय होऊ द्या. एक चेंडू एक धाव. आणि पहिल्यांदाच क्रिकेटच्या इतिहासामध्ये या गोष्टी घडल्या आहेत. 6 बॉल मध्ये मी तर म्हणेल एका, माफ करा, एका बॉल मध्ये 6 धावा बनवायच्या होत्या आणि सलग 6 चेंडू स्क्वेअर फेकले. म्हणजे आता याची नोंद नक्कीच होईल.